शेवटचा प्रश्न, दीपक केसरकर असे म्हटले की आदित्य ठाकरे यांच्यामुळे महाराष्ट्र सात वर्ष मागे गेला, त्यांच्या बालिश मृत्यूमुळे पर्यटन झालं नाही.
आणि शिवसेना फुटीला आदित्य ठाकरेच जबाबदार.
हो, त्यांना आत्ता आमच्याबरोबर आठ वर्ष राहून त्यांना आठवलं. किती निर्लज्जपणे बघा. आणि हेच मी सांगतोय की त्या दिवशी पण मी बघत होतो ते जे क्रॉस क्वेश्चनिंग चाललेलं, एवढं खोटी बोलणारी ही व्यक्ती, अशी लोकं हे एकत्र तिथे गेलेत. याचा आनंद आहे की आता सत्य बोलणारे लोक आमच्यासोबत राहतील. पण आरशात तरी कसे लोक पाहतात एवढं खोटं बोलून की एबी फॉर्म कोणी दिला माहिती नाही, असं झालं माहिती नाही. एवढे वर्ष जर सात वर्ष मागे मी दिलं असेल तर आमच्याबरोबर मग दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस का थांबला होता तुम्ही? म्हणजे तुम्हाला सत्ता पाहिजे होती, ह्याच्यासाठीच ही लोकं नुसतं स्वतःची हाव आणि स्वतःला सत्तेत बसायचं एवढ्यासाठीच ही लोकं काम करतात. महाराष्ट्रासाठी कधीही काम केलं नाही.